जतकरांसाठी मोठी बातमी. आता MRI टेस्टसाठी दूर जाण्याची गरज नाही. आपल्या जत शहरात पहिल्यांदाच उपलब्ध आधुनिक MRI सुविधा, तेही कमी दरात. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, जलद व विश्वासार्ह रिपोर्ट सेवा, अनुभवी डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ, अचूक निदान. आता MRI होईल जतमध्येच, तुमच्या जवळ, तुमच्या शहरात. आमचा पत्ता: श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, जत. मोबाईल नंबर 7219828227.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
शॉक लागून मृत्यू. जत तालुक्यातील शेगाव येथील महिला मैमून लालासो मुजावर, वयवर्ष 57, ही आपल्या राहत्या घरी पाणी उपसण्याच्या मोटारीस हात लावल्यानं शॉक लागून जागीच मृत्यू झाली. ही घटना बुधवारी सकाळी घडली. शेगावजवळील नाईकवाडी इथं त्या अंगणवाडी शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. मृत्यूनंतर जत ग्रामीण रुग्णालयात मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला होता. त्यांच्या पश्चात दोन मुलं आणि तीन मुली असा परिवार आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.